लोकसभेच्या घवघवीत यशानंतर महाविकास आघाडीच्या वतीने आता आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आतापासूनच कंबर कसायला सुरुवात केली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. मागच्याच आठवड्यात MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांचे विश्वस्त अजित पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जाऊन महादेव कोगनुरे यांच्याकरता दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज घेतला होता. आज इच्छुक उमेदवार म्हणून महादेव कोगनुरे यांचा विहित नमुन्यातील संपूर्ण भरलेला अर्ज शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सुपूर्द केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. आता काँग्रेसकडून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघावर महादेव कोगनुरे यांनी दावा केल्याने उत्सुकता वाढली आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाकडे लागून राहिले आहे. मागच्याच आठवड्यात महादेव कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यांनी श्री सिद्धरामेश्वर आणि रूपाभवानी मातेची विधिवत पूजा करून नतमस्तक होऊन महादेव कोगनुरे यांना उमेदवारी मिळावी म्हणून मंदिरात प्रार्थना केली. समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी निरंतर करत असलेल्या सामाजिक कामाच्या जोरावर मला जनतेतून उदंड पाठबळ मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून MK फाउंडेशनच्या माध्यमातून करत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेकांनी आणि शुभचिंतकांनी दक्षिणमधून नेतृत्व करण्याची विनंती केली. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची जाण मला आहे. आगामी काळात अधिक वेगाने जनकल्याणासाठी आपण कार्यरत राहू. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर नक्कीच विश्वास दाखवला आणि त्यांच्या आशीर्वादाच्या बळावर मी पक्षाकडे उमेदवारीचा अर्ज दाखल केला असल्याचे मनोगत महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत परिवर्तन होणार, मला विधानसभा तिकीट मिळणार असा विश्वास महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.